बघा, एकवीस सेमी व्यास असलेल्या वर्तुळाचं क्षेत्रफळ किती सर? प्रश्नामध्ये व्यास दर्शवला वर्तुळाचा आणि क्षेत्रफळ किती असा प्रश्न केला. वर्तुळाचा व्यास, काही महत्त्वाच्या गोष्टी पक्क्या पाठ करा. वर्तुळाचा व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो. ओके. दुसरी गोष्ट, वर्तुळाची त्रिज्या ही नेहमी व्यासाच्या निमपट असते. ओके. वर्तुळाचा व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट आणि वर्तुळाची त्रिज्या ही नेहमी व्यासाच्या निमपट असते. प्रश्नामध्ये वर्तुळाचा व्यास दर्शवला, वर्तुळाचं क्षेत्रफळ विचारलं. मग आता इथं व्यास एकवीस सेमी आहे. आता वर्तुळाचं क्षेत्रफळ विचारलं, सूत्र पाय आर वर्ग, सूत्रामधील त्रिज्या अवगत माहीत करून घेणं क्रमप्राप्त म्हणून प्रथम त्रिज्या किती आपण काढू. वर्तुळाची त्रिज्या व्यासाच्या निमपट म्हणून भागीला दोन, व्यास एकवीस एकक सेंटीमीटर, याला भागीला दोन म्हणजे भाग दहा पॉईंट पाच न गेला. ओके, लक्ष द्या. आता प्रस्तुत वर्तुळाचं क्षेत्रफळ, वर्तुळाचं क्षेत्रफळ किती काढण्यासाठी सूत्र पाय आर वर्ग, पायची किंमत बावीस सप्तमांश आर वर्ग म्हणजेच रेडियसचा वर्ग, त्रिज्येचा वर्ग, त्रिज्या मिळाली दहा पॉईंट पाच सेमी. ओके, ही त्रिज्या दोनदा गुणिला स्वरूपात दर्शवा. हा भाग लेकरांनो एक पॉईंट पाच न जातो. आता बावीस गुणिला एक पॉईंट पाच गुणिला दहा पॉईंट पाच, लक्ष द्या. हा गुणाकार बावीस गुणिला एक पॉईंट पाच तेहतीस परत गुणिला दहा पॉईंट पाच. आता हा गुणाकार तीनशे सेहेचाळीस पॉईंट पाच चौ सेमीमध्ये आलेलं हे उत्तर, अर्थात विचारल्या वर्तुळाचं क्षेत्रफळ. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.